गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गुजरातमध्ये आहोत आणि statue of unity पाहण्यासाठी चाललेलो आहे. तर रात्री आपल्याला खूप लेट झालं, त्यामुळे आपण एक बेस्तान चौक म्हणून त्या ठिकाणी थांबलो, सुरतच्या जवळ आहे. तर त्या ठिकाणी थांबलो आणि आता निघतो इकडनं. इकडनं statue of unity एकशे सत्तर किलोमीटर दाखवते, म्हणजे एक तीन साडेतीन तास आपल्याला इकडनं लागेल. आता सकाळचे वाजले दहा, कारण आपल्याला रात्री खूप लेट झालं होतं आणि उठायला वेळ गेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहेत म्हात्रे सर.
हाय.
तर ते कल्याणवर आम्ही स्पेशल आलेलो या ठिकाणी गाडी गाडी घेऊन. अजून एक मित्र आहे आपला, तर तो येतोय, त्याच्यानंतर आपण चालू करणार आहे. तर चला भेटूया आता statue of unity या ठिकाणी. बाय.
परफ्यूम आहे काय?
हां, तर आता आपण निघालेलो आहे आणि वाजले साडे अकरा.
कुठून जायचं आता? कसं जायचं आहे?
हां, भरूचवरून.
आता या इकडे ते माझ्याकडे नंतर दाखवतो मी सगळ्यांना तुम्हाला.
हां ठीक आहे, ठीक आहे, बोला. तर साडेतीन तासाची सकाळपासून रनिंग
लेफ्टला जायचं
सातशे पन्नासच्या
करून आपण पोहोचलेलो आहे statue of unity पाशी.
सातशे पन्नासला म्हणतोय.
त्याच्या पहिलं आपण नर्मदा नदी आहे बघा या ठिकाणी, नर्मदा ही त्या
इकडे इकडे इकडे
हां,
ब्रिजवरती.
इकडे जाऊन, इकडे इकडे जाऊन, इकडे इकडे जाऊन, इकडे तिकडे इकडे जाऊन,
कुठे? इकडे.
हो, तर इकडं आतमध्ये एंट्री झालेली आहे आपली.
हो, इकडे का?
सरळ सरळ.
सरळ.
इको टुरिझम, अरे गार्डनिंग, इलेक्ट्रिक गाडी आहे इकडे.
हम्म तो इथे काहीतरी बनवलं वाटतं त्याने.
अशा तऱ्हेने आपण आता statue of unity च्या जवळपास आलेलो आहे. तब्बल साडेतीन ते चार तासाचं आपण ट्रॅव्हलिंग करून.
प्रवास, ट्रॅव्हलिंग करणारा माणूस, ट्रॅव्हलिंग करणारा माणूस.
प्रखर प्रखर संघर्ष. हा प्रखर.
आजच्या पूर्ण प्रवासाचे ड्रायव्हर Mhatre sir.
हा,
In three hundred meters.
आता आपण ब्रिजवरती येतोय, नर्मदेच्या ब्रिजवरती पोहोचतोय वरती.
पाण्याचा शॉवर मस्त दिसतंय बघा, पाण्याचा शॉवर पण दिसतंय मस्त,
समोर जो दिसतोय ना तो ब्रिज आहे, हे बघा
सुंदर असं दृश्य. ते पाण्याचे फवारे बघा कसे ठेवले पाण्यात. unity
unity. हा छोटासा दिसतोय ना, छोटा.
ते त्या दिशेला बघतात, बघतात तुमच्याकडे नाही बघत मी.
आपण आता ऍक्च्युअली त्याच्या पाठीमागे,
हळू घ्या, एवढी का पळायला लागली गाडी?
हा
हळू घ्या, एवढी का पळायला लागली?
त्याच्या पाठीमागे आपण आता आपण ब्रिज क्रॉस करून पुढून नंतर फिरून जाणार आहे तिकडे. या ठिकाणी जायचं आपल्याला इकडे. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी अशा इलेक्ट्रिक बस आहेत जायला, या समोर चालल्या त्या.
बस बस पण आहे.
बघा वरती लिहिले statue of unity.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे statue of unity च्या पार्किंगमध्ये आणि ही पार्किंग इकडे सगळी अशा दोन तीन पार्किंग आहे तिकडे आणि प्रायव्हेट व्हेकल तिकडे आतमध्ये अलाउड नाही. आता आपल्याला त्यांची जी बस आहे त्या बसने जायचं आहे, तर ती बस स्टेशन पुढे आहे, तिकडे चाललो आहे आता आपण या ठिकाणी.
हे आमचे सर्वे सर्व आजच्या ट्रिपचे सर्वे सर्व ऑर्गनायझर
ट्रिपचे ऑर्गनायझर ननावरे साहेब आणि आत्ता पूर्ण आत्तापर्यंतचा पूर्ण ड्रायव्हर म्हात्रे सर.
ड्रायव्हर
दिसतच नाही.
भारत भवन. वो इतना करने में कितना टाइम जाएगा अपना?
एक डेढ़ घंटा लगेगा।
बाहेर
घंटे से हिसाब से चलता है।
चला फायनली आपल्याला रिक्षा भेटलेली आहे. आपण ही रिक्षा केलेली आहे.
अच्छे से साइड सीन दिखा दो फिर.
साडेसातशे रुपये साडेसातशे रुपये तिकीट आहे आणि त्याच्यामध्ये statue of unity आतमध्ये दाखवणार आणि साईट सीन आहेत जे पण बाहेरचे ते त्या ठिकाणी आतमध्ये नाही नेणार.
रिक्षाचा
तर हां स्टॅच्यूच्या आतमध्ये पण वेगळं तिकीट आहे.
स्टॅच्यूचा काय तिकीट असेल तर आपण काढणार.
हे साडेसातशे फक्त ट्रॅव्हलिंगचे आपल्याला आतमध्ये फिरवायचे, कारण आपली गाडी अलाउड नाही कुठं. तर आपल्याला फिरून नंतर ते आतमध्ये स्टॅच्यू पशी लास्टला नेणार आहे. तर पहिले आपण साईड हां आपली गाडी या ठिकाणी लावली आपण <laughs> पार्किंगमध्ये, पन्नास रुपये पार्किंग भरून, म्हणजे प्रत्येक गोष्टीत पैसे आहेत इकडे.
आपली गाडी साईडला लावून यायची. हे ननावरे आता आनंद लुटण्याचा प्रयत्न करत आहेत.
चला आता तर साईट सीन मध्ये आपल्याला काय काय दाखवणार आहे ते पाहूया पुढे आता.
आता आमचे केस ओढणार. हा फाउंटन आहे,
भारताचा नकाशा आहे.
भारताचा नकाशा आणि त्याच्या चारी बाजूनी फाउंटन. थांबा मला वाटतं एक मिनिट बाईकमध्ये
तो ये
तर आपण आता पहिल्या स्पॉटकडे चाललेलो आहे, नर्मदा कॅनल म्हणून. तर त्या ठिकाणी पहिला स्पॉट आहे आपला तो, तिकडे नंतर पुढे अजून पुढे जाणार आहे. तर ते पहिलं आपण पहिला एक स्पॉट पाहूया. कितना लंबा आहे टोटल डिस्टन्स?
पूरा छब्बीस किलोमीटर का राउंड छब्बीस।
तेव्हा हे हेलिपॅडची जागा भेटते.
हा तर हा आलाय समोर नर्मदा कॅनल हा दिसतोय हा.
जाएंगे ये।
तर आपण आता पहिल्या स्पॉटला पोहोचलेलो आहे आपल्या नर्मदा कॅनल या. हा जो दिसतोय ना पूर्ण नर्मदा कॅनल आहे, या ठिकाणावरून पाणी येते. इकडे त्याच्या गेटची संख्या वगैरे लिहिली आहे, नंबर ऑफ गेट पाच आहे, टाईप ऑफ गेट रॅडियल आणि साईज बारा पॉईंट वीस एम बाय तेरा पॉईंट पन्नास एम. पूर्ण माहिती दिलेली आहे याची. आणि बघा अशा प्रकारे हे जे पाणी येते ना समोरून, तर ते हा ब्रिज आहे, ब्रिजवरून पलीकडे जाते. हो बाप रे, खतरनाक आहे, जबरदस्त आहे कॅनल. तर आपल्याला इथे कमी वेळ आहे, कारण आपल्याला पटापट पुढे जायचं आहे, कारण वेळ आपल्याकडे कमी खूप, कारण परत आपल्याला ट्रॅव्हलिंग करत मुंबईला जायचं आहे. तर पटापट आता या ठिकाणी फोटो काढू आणि दुसऱ्या स्पॉटला जाऊ इकडनं. जबरदस्त वाटतं हा एरिया पूर्ण. चला, पहिला स्पॉट आपला कंप्लीट झाला आहे. आणि ही जी समोर दिसते ना, ही रिक्षा केलेली आहे आपण या ठिकाणी साडेसातशेमध्ये, साईट सीन पूर्ण आणि स्टॅच्यूमध्ये आतमध्ये एक दीड तासासाठी. तर चला, आता टाईम संपला आपल्या इकडचा पटापट.
लाईट है लाओ.
ये टेन सिटी वन है,
काय आहे?
सिटी वन क्या?
टेन सिटी वन है। चौबीस हजार रुपये भाड़ा है चौबीस घंटे का।
टेन सिटी.
चौबीस हजार, चौबीस घंटे का चौबीस हजार।
अरे बापरे, घंटे का हजार रुपये, बापरे.
हजार क्या?
हाँ, घुमाने के लिए बस लेकर जाती है यहाँ।
ते आता आपण जो एरिया चाललोय तो टेन सिटी वन म्हणून आहे, म्हणजे जंगल. त्या ठिकाणी रेंट चोवीस तासात चोवीस हजार रुपये इकडे त्या एरियामध्ये.
ये चौबीस हजार में सब रहेगा ना, खाना पीना सब?
टेन सिटी वन.
हां,
हाँ, सब है।
गाड़ी अंदर लेके आने देते क्या?
कितने कितने मेंबर का?
एक टेंट का सर, एक फैमिली देख सकते हैं।
आता आपला नेक्स्ट नेक्स्ट जो म्हणजे प्लॅन आहे तो जो आपण चाललोय आता रिव्हर
हाँ अच्छा, एक फैमिली का.
खाना पीना सब आ जाता है अंदर, बस लेकर जाती है सब जगह पे घूमने के लिए।
राफ्टिंग पाहण्यासाठी त्या ठिकाणी चाललोय. त्याचं साईट सीन आहे आता.
सबका टिकट वो लोग निकाल देते हैं।
चला, जल्दी आते. तर आता आपण दुसऱ्या पॉईंटला पोहोचलो आहे रिव्हर राफ्टिंगच्या. या ठिकाणावरून गेट येते, आतमध्ये जायचं, इकडे जायचं.
हलवानी.
होई. हा जो पूर्ण एरिया ना दीडशे किलोमीटरचा आहे टोटल, पण आपल्याकडे एवढा टाईम नाही फिरायला, तर आपण पटापट लवकर अडीच तासामध्ये लवकर आपल्याला कवर करून निघायचं आहे. आता ह्या गार्डनमधला जो झुलता ब्रिज आहे ना त्या ठिकाणी आलेलो आहे आपण, जो रशियांनी बांधलेला आहे. हा जो समोर दिसतोय ना, हा हा झुलता ब्रिज आहे. पूर्ण गार्डनचा एरिया आहे आणि ह्याच्यामध्ये ना बांबूवरती घर उभं केलेली आहे या ठिकाणी. हे समोर दिसतंय ना ते, आणि खाली पाणी आहे, त्याच्यावर जो ब्रिज बनवला आहे ना झुलता ब्रिज, तो नदीच्या पाणी जे पाणी थोडी साईट आहे, म्हणजे काहीतरी एक पन्नास साठ फूट आहे, तर त्या ठिकाणी बनवलेलं आहे. तर हा आहे तो झुलता ब्रिज, आपला दुसरा पॉईंट. पाणी बघा इकडे खाली.
एक सेल्फी घ्या घ्या.
तर आपला रिव्हर राफ्टिंगचा जो सेकंड पॉईंट आहे ना तो कंप्लीट झालेला आहे, तो झुलता ब्रिजपर्यंत. आपण रिव्हर राफ्टिंग काही करणार नाही, त्यामुळे आता लवकर लवकर परत थर्ड पॉईंटला जायचं आहे आपल्याला. तर आपल्याला statue of unity चं पहिले तिकीट काढायचं आहे, जे तीनशे सा ऐंशी रुपये तिकीट आहे ते होत नाही, कारण तो स्लॉट बुक आहे पूर्ण.
तिथे जास्त फोटो काढला.
तर आता दीडशेवाला तिकीट काढतोय आपण आता लवकर. आपल्या या ठिकाणचं झालेलं रिव्हर राफ्टिंगचं, लवकर निघतो आता इकडनं.
तिघांची एकत्रच घ्यायला घ्यायला आलं पाहिजे माझं फोटो.
तर आपण आता आपल्या तिसऱ्या पॉईंटला पोचलो आहे, ज्या ठिकाणी पाण्याचे जे बुलबुले वाहतात ना तो आहे त्या ठिकाणी बघा, एकदम भारी वाटते,
दिसतंय का? हा काय बघ, आता आडवा पकडला. हे याला बोलतात पाण्याचे बुलबुले.
भारी एक नंबर बघण्यासाठी. म्हणजे जे नदीचं पाणी येते ना वरून, तर त्याला या ठिकाणी अडवून त्यांनी ना असं प्लेन हे केलेलं आहे आणि त्या ठिकाणावरून ते पाणी एकदम असे बॉल सारखं पळत आहे या ठिकाणावरून असं इकडं.
बुलबुले पाण्याचे बुलबुले. नर्मदा नदीवर हे बघ तिथे पाणी कसं उडत, तिकडे पाणी कसं उडत.
तर हा तिसरा पॉईंट आहे आपला. आपण इकडनं चौथ्या पॉईंटसाठी, कारण इकडे जास्त काही पाण्यासारखं नाही. तर आता इकडनं लवकरात लवकर नेऊया, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे.
याला
महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पहिलं लवकरात लवकर statue of unity जायचे. तिकीट बुक झालेलं आहे आपलं दीडशे रुपयाचं, आपल्याला तीनशे ऐंशीचं पाहिजे होतं वरपर्यंतचं, ते छातीपर्यंतचं घेऊन जातं, परंतु ते पूर्ण बुक होतं, त्यामुळे ते काही काढलं नाही आपण.
हा अजून ते स्टॅच्यू जवळ गेल्यावर करतात बघ. इथे इथे आतमध्ये या, इथेच
तर आता हा सीन बघितल्यानंतर आपण जाऊया पुढे आता.
जाते हैं ना,
तर आपले तीन स्पॉट कंप्लीट झालेत, आता चौथा स्पॉट आहे नौका विहार म्हणून, त्या ठिकाणी चाललोय आपण.
नौका विहार है और टेन सिटी टू है,
Ten city view two,
हा
ten city Narmada, वो दो पॉइंट साथ में ही है।
हां welcome हो या.
ये ऐसा है, होटल है यहाँ, पानी के बगल में
हम्म
है।
पूर्ण नर्मदा नदी गेलेले आहे, जबरदस्त आहे.
यहाँ होटल है।
तर आपण पोहोचलोय नौका विहारला. या ठिकाणी नौका विहार आहे आणि इकडे पलीकडे आहे ना ब्रिजच्या, तर टेन सिटी टू म्हणजे वन आहे. तर हे बघा, ही नौका विहार इकडे ही चालली बघा. आपल्याकडे टाईम नाही, त्यामुळे आपण तिकडे जात नाही जास्त.
सगळ्यांच्या मोबाईलमध्ये सेम फोटो कशाला करतात?
हो, आणि इकडं टेन सिटी टू आहे.
रिक्षा चालव, माझा रिक्षा चालवताना काढता का?
हां
हा चालेल ना.
हा मॅडम, दो मिनट, रिक्षा चालवते निकालना है हम लोगों को फोटो.
हां
चलाएंगे ना, फोटो निकालेंगे.
हे जे समोर दिसते ना हे टेन सिटी टू आहे.
इकडे बघ, एवढं तलाव आहे, नर्मदाचं
तिकडे पहिलं होतं ते टेन सिटी वन होतं, आता हे टेन सिटी टू आहे. या ठिकाणी राहायची व्यवस्था आहे, पण यांचे चार्जेस खूप मोठे आहेत, चोवीस तासाचे चोवीस हजार.
बोटिंग वगैरे होते हे इलेक्ट्रिक.
क्या
सी प्लेन अहमदाबाद।
इधर से आता.
अहमदाबाद.
तर आता आपण आपल्या सहाव्या पॉईंटला झालेलो आहे डॅम व्ह्यूसाठी. इकडनं हार्डली एक पाच पाच मिनिटावर पॉईंट आहेत सगळे, पटापट होतात ते. आणि नंतर लास्टला आपण जाणार statue of unity साठी.
उधर. अरे बाबा, मैंने
हां, तर आता आपण आपला नेक्स्ट जो पॉईंट आहे त्या ठिकाणी आलेलो आहे डॅम व्ह्यू पाहण्यासाठी. थोडंसं एक शंभर मीटरवरती चालायला लागते. पाठीमागे रिक्षा लावली आपल्या इकडे.
म्हात्रे म्हात्रे सरांना जरा दमलेले आहेत.
नाही, मात्र सर थकत नाही कधी, पण थकत
ते तिथे व्यवस्थित.
तर या ठिकाणी जायचं पुढं आपल्याला.
नाही कधी.
हे बघा, हा जो समोर दिसतोय ना, हा सरदार सरोवर डॅम आहे. म्हणजे ह्या डॅमपासून ते पाणी तिकडे नेलेले आहे, भरपूर ठिकाणी फिरवलं आहे त्यांनी आणि त्याच्यावरती बऱ्याच ॲक्टिव्हिटी तयार केलेल्या आहेत. तर हा डॅम सर्वात पहिला या ठिकाणचा, तर तो आता आपल्याला इकडनं दिसतोय. आता आपण डॅम व्ह्यू पाहिलेला आहे आणि डॅमच्या बाहेर सरदार वल्लभभाई पटेलांचं या ठिकाणी मूर्त आहे.
लिबर्टी आणि unity त्यांच्या पाया पडून घेऊ का?
तर आपला डॅम व्ह्यूचा पॉईंट झालेला आहे बघून आणि आता आपण चाललोय वापस रिक्षाकडे. आता पुढच्या व्ह्यूसाठी जाणार आहे आपण. पाहूया कुठला आहे ते, कारण आपल्याला एक्झॅक्ट सगळे पॉईंट माहीत नाही. आपण रिक्षावाल्याला विचारतो, त्यानंतर पाहण्यासाठी जाते. तर चला, तर आता आपला जो लास्ट पॉईंट आहे statue of unity त्या ठिकाणी आता चाललेलं आहे. तिकीट झाले ते तिकीट चेक करू आलं आहे का मेलवरती. तर पोहोचतोय. तिकडनं दिसत होतं ना त्या ठिकाणी जायचं आपल्याला. बघा हे समोर दिसतोय इकडे लेफ्ट. आता आपण पोहोचलो आपल्या लास्ट पॉईंटला, statue of unity. बघा इकडे समोर दिसतोय या ठिकाणी आणि आपल्याला इकडनं जायचं आता आतमध्ये. आज वॉर्ड डे असून सुद्धा गर्दी भरपूर आहे, शाळेच्या सहली बऱ्याच आल्या त्या ठिकाणी.
हा, आता चालू आहे.
इकडे कुठं तरी तिकीट दाखवायचं, पाठीमागे तिकडे तिकीट काउंटर, तिकीट चेक होते आपलं, स्कॅन होते, म्हणजे त्याचा क्यू आर कोड आहे तिकीटचा, तो स्कॅन केला होता पाठीमागे आणि नंतर तिकडनं पुढं सोडतं या ठिकाणी. इकडे पण परत चेकिंग आहे, फुल चेकिंग आहे जबरदस्त. तर इकडे पाठीमागे आपलं तिकीट चेक झालेलं आहे आणि आता पुढं चाललोय वरती आपल्याला. इकडनं एंट्री वरून, इकडनं एंट्री आपल्याला तिकीट दोन टिक पाठीमागे दोन ठिकाणी तिकीट चेक केलं जातं आणि नंतर पुढे एंट्री. इकडे समोर दिसतो या ठिकाणी स्टॅच्यू. हा आहे मॅप, statue of unity चा मॅप आहे. हा कशा प्रकारे बनला आहे ना तो दिला या ठिकाणी.
तर आपल्याला इकडे जायचं आहे. या ठिकाणी पाणी पिण्यासाठी फ्री पाणी आहे, परंतु ग्लास नाही. ते हाताने प्या डायरेक्ट,
बॉटल असेल तर तिथं
बॉटल अलाउड नाही आतमध्ये.
बघ ना कसं करतात आपल्याला भेटेल ना.
हो, त्याच्या पाठीमागे रूम आहे ना, या ठिकाणी आपले म्हणजे चेक केलं जाते पूर्ण सेक्युरिटी याच्यामध्ये. तुमच्याकडे काय वस्तू अवेलेबल असेल तर ते काढून घेतलं जाते त्या ठिकाणी. बघा इकडे समोर दिसतं आता स्टॅच्यू वरती. आणि आता आपण ज्याच्यासाठी एवढी मेहनत करून इकडे आलो ना लांब, तो आता पाठीमागे दिसतोय बघा इकडे आपल्याला या ठिकाणी. हा इकडनं थोडंसं छोटा दिसतोय, पण आता त्याच्या आपण पायथ्यापर्यंत जाणार आहे, कारण आपल्या तिकीटमध्ये तिथपर्यंत एंट्री आहे आपल्याला. तर चला जाऊया, असा वेळ इकडनं जाण्यासाठी.
तिकीट संपले होते सगळे.
हां, हा जो समोर दिसतोय ना हा डॅम आहे, सरदार वल्लभभाई डॅम. त्याचं पाणी अडवलेलं या ठिकाणी. आणि इकडं ही नदीचं जे पाणी येतं आहे ना ते त्या डॅममध्ये सोडलं जाते. तर त्या नदीमध्ये हा statue of unity, त्याचा ॲक्च्युली रात्री लाईट शो पण जबरदस्त असतो, परंतु आपण एवढं वेळ थांबणार नाही या ठिकाणी. हे बघा आता समोर जे दिसतोय ना आपण जवळपास आलेलो आहे बऱ्यापैकी. आता हार्डली एक तीनशे मीटरवरती राहिलेला आहे. आणि समोर दिसतोय तो मोठा statue of unity. आता आपण पायथ्यापाशी पोहोचलो. हे बघा समोर दिसतोय आता तो एकदम आवडाव्य सरदार वल्लभभाई पटेलांचा स्टॅच्यू. एकशे ब्याऐंशी मीटर आहे, ब्याऐंशी ब्याऐंशी.
एकशे शहाऐंशी ना.
तर statue of unity ठिकाणी ना सुविधा भरपूर चांगली दिलेली आहे आणि स्वच्छता एकदम चांगली. बघा चालण्यासाठी या ठिकाणी रोड तर दिलेला आहे, त्याचबरोबर या ठिकाणी आपलं जे इलेक्ट्रिक हे ट्रॅव्हलेटर या ठिकाणी बघा त्याची माहिती वगैरे दिलेली आहे आणि या ठिकाणी चालते ते. तर आता ॲटो ॲटो चालणार आहे, चालायची गरज नाही, <laughs> फक्त उभं राहायचं त्या ठिकाणी. तर आपल्या तिकिटाचा जो लास्ट स्पॉट आहे ना त्या ठिकाणी आता पोहोचतोय आपण पायथ्यापर्यंत. या ठिकाणी बघा ही हा पायथा आहे त्याचा लास्ट, वरती बघा असं या प्रकारे आणि जिन्याने येतोय वरती आपण. हे तीन तीन जिने तीन जिन्याने आपण पायथ्यापर्यंत पोहोचतोय त्याच्या पायापर्यंत. तर हा चौथा इलेक्ट्रिक जिना आहे आपला. असे चार जिने इलेक्ट्रिक जिन्याने आपण वरती आलेले आहे. साईडला स्टेअरकेस पण आहे, परंतु आपण इकडे इलेक्ट्रिक याने आलो पटपट वरती येण्यासाठी. आणि आता पोहोचलो आपण ऑलमोस्ट या ठिकाणी. बघा आता हो, पाचवा इलेक्ट्रिक जिना आपला आणि हा लास्ट आहे. इथं पोचलो आपण आता ऑलमोस्ट वरती इकडे. बस तिथपर्यंत आपल्याला एंट्री.
हे त्यांचे पाय आहेत.
हे बघा पायापर्यंत पोचलो आपण इथं या ठिकाणी. आणि इकडे
फिरायला लागला आता. हा किती माहिती आहे का राऊंड मला सव्वीस किलोमीटर फिरून इथे आलोय, शेवटचा स्टॉप हा.
हां हा दिसतो व्ह्यू एक नंबर. बापरे कसला हाईट वाटते ना.
हम्म चालेल चालेल. आतमधून लिफ्ट, आतमध्ये त्याच्या पुरते पाय. कॅमेरा बघा, बरोबर नजर येते. परफेक्ट एकदम घ्या.
ते काही
हा हा मोठे
मी एकच पाय समजतोय.
मोठे.
हो पूर्ण आपण आता पाय जे स्टॅच्यू त्याच्या पूर्ण राऊंड मारतोय पाठीमागं आणि फक्त आपल्याला पायच दिसतो कारण हाईट वरती भरपूर आहे इकडे या ठिकाणी.
काय हो, कशाच बनवलं वाटतं तुम्हाला?
कशाच आहे? दगड आहे? हाय याचं वाटतंय लादे.
लाद्या वाटत.
हा
पत्रा वाटतं, पत्रा.
हम्म पत्र आहे. हा आता हे पाठीमाग आलो आपण पूर्ण पुतळ्याच्या. एक पाय दिसतो या ठिकाणी, एक पाय इकडे या ठिकाणी. तर या statue of unity ची आर्ट गॅलरी आतमध्ये ही एंट्री, इकडनं एक्झिट आहे. ह्याची पूर्ण माहिती लिहिलेली या ठिकाणी.
त्यांचं ठेवलेलं आहे सगळं तिथे, माहिती आहे बघा पुढे.
हां
વર્ષ ઓગણીસો ને બેતાલીસમાં જ્યારે ગાંધીજીની ભારત છોડોની બુલંદ માંગ દેશભરમાં ગુંજવા લાગી અને સ્વતંત્રતા સંઘર્ષને નવો વેગ મળવા લાગ્યો, ત્યારે બ્રિટિશ સરકારે ગાંધીજી, સરદાર પટેલ અને અન્ય પ્રમુખ નેતાઓની ધરપકડ કરીને જેલમાં પૂરી દીધા.
आता आपण आलो थिएटरमध्ये. या ठिकाणावर एंट्री आणि थोडा वेळ त्याची माहिती सांगतात ते बघतो आपण, नंतर निघणार लवकर.
સરદાર પટેલ પોતે સ્વતંત્ર
बरं, ह्याची पूर्ण माहिती वगैरे लिहिलेली या ठिकाणी. आणि या ठिकाणी स्टॅच्यू लावलेला आहे सरदार वल्लभभाई पटेलांचा. टाईम संपला ॲक्च्युली आपला, सहा वाजले. लवकरात लवकर पळायचं आहे आपल्याला. हा लास्ट आपला टाईम आहे, म्हणजे लवकरात लवकर आता निघणार इकडनं. या ठिकाणी एक स्टॅच्यू आहे छोटा. हो, ही पूर्ण आर्ट गॅलरी आणि या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे सरदार वल्लभभाई पटेल, त्याचबरोबर स्वातंत्र्याच्या आधीची.
एवढे पण स्टॅच्यू आहे ना, त्यांची साईज हाईट वगैरे दिलेली आहे. तेव्हा ब्राझील आहे, त्यानंतर रशिया, त्यानंतर स्टेट ऑफ लिबर्टीचा, आणि हा आहे काय डायबुल्स, त्यानंतर स्प्रिंग बुद्धा, हा कुठला आहे चायना, आणि इकडचा आपला सर्वात heighted one eighty two metre. तर त्याचा चार्ट दिला या ठिकाणी. तो कसं बनलाय तो या ठिकाणी डायग्राम दिलेला आहे. हा या ठिकाणी प्राण्यांचे हे लावलेले आहेत photo. Please do not sit here. हा हा पूर्ण गॅलरीचा व्ह्यू आहे आणि सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे स्टॅच्यूची पण आणि पूर्ण एरियाची लोकल. फायनली मित्रांनो आपला statue of unity चा व्हिडिओ या ठिकाणी संपत आलेला आहे.
यांच्याकडे लायसन नाही म्हणलं त्यांना बाहेर निघ. इकडे आपल्यालाच चालवायची गाडी आता हायवेला पण चालवायला येईल आपल्यालाच.
त्या अगोदर आपण या ठिकाणी आलो तर येण्यासाठी आपण म्हणजे साडेसातशे रुपयाचं हे केलं होतं रिक्षा, त्यामध्ये आपल्याला पूर्ण साईट सीन आणि statue of unity त्याच्यामध्ये होतं.
हायवेला कधी पण येतील.
त्याचबरोबर वेगळं एक दीडशे रुपयाचं तिकीट काढलं होतं आपण पायथ्यापर्यंत.
तुला फोन करा. ते नाही लागत.
आणि अजून एक तिकीट आहे त्याचं, ते त्याच्यामध्ये छातीपर्यंतचा व्ह्यू दिसतो, म्हणजे वरपर्यंत जायला लिफ्ट आतमधून आहे, तर तो तीनशे ऐंशीचं तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी काहीतरी दोनशे तीस.
हा नाही लागत. नाही लागत. हम्म. काय म्हणतोय?
तर आपण दोन तास झालो या ठिकाणी फिरतोय आणि आता आपला statue of unity चा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे फायनली. आणि आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघतोय.
आणि आता आम्ही जाताना दुसरे स्पॉट बघणार आहे, ते तुम्हाला दाखवणार नाही आम्ही.
तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण अंधार झाला आहे खूप. आता आपण जी रिक्षा केली होती ना ती रिक्षा शोधतोय पहिले, ती आपल्याला आपल्या गाडी जी पार्किंग केली त्या ठिकाणी सोडणार आहे आणि तिकडे नंतर घरी निघतो आपण. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.